नमस्कार, मी डॉक्टर Appaso Patil, कोल्हापूर दत्तवाड, आपलाच डॉक्टर मित्र. सध्या एक चर्चेचा विषय चाललाय, एका समाजसेवकांनी दिलेलं शासनाला पत्र आणि त्यानंतर आलेल्या त्याच्या प्रतिक्रिया आणि त्याचे निघत असलेली पत्र. महोदयांनी या पत्रामध्ये पहिला मुद्दा उचललाय. काय मुद्दा आहे की MBBS doctors एक पेशंट बघतात, त्या पेशंटला ते प्रिस्क्रिप्शन करतात आणि त्यानंतर त्यांचे नर्सेस त्या गोष्टीला फॉलोअप घेतात 2-3 दिवस आणि त्या नर्स कुठे डॉक्टर म्हणून मागणी करतात का? अहो काय बोलताय तुम्ही? वेटरनरीमध्ये 99.99% LSS, dairy diploma किंवा खाजगी प्रॅक्टिशनरला कुठेही कुठल्याही ग्रॅज्युएट किंवा त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेल्या लोकांचं कधीही अंडर सुपरविजन अँड डायरेक्शन मिळत नाही. येवन ही गोष्ट 3 ऑगस्ट 2021 ला ज्यावेळी नरहरी झिरवळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये मिटिंग झाली, त्यावेळी अंदाजे 2 ते 3 मंत्री, 5 ते 6 आमदार आणि सगळे पशुसंवर्धनाचे उच्च अधिकारी यांच्या पुढे समोर क्लिअर झालेलं आहे की अंडर सुपरविजन अँड डायरेक्शन हे वेटरनरीमध्ये कधीही शक्य नाही. जसं मी शेतकऱ्यांना सुद्धा किंवा आपल्या डॉक्टर मित्रांना सांगू इच्छितो की एखादी गाय, एखादी म्हैस संध्याकाळी रात्री 12 वाजता जर तिचं अंग बाहेर आलं तर तिथे काही व्हिडिओ कॉल करून अंडर सुपरविजन अँड डायरेक्शन द्यायचं आहे का? आणि ऑलरेडी गाव पातळीला जिथं का काम चाललंय तिथं स्वतंत्रपणेच LSS किंवा प्रायव्हेट प्रॅक्टिशनरचं काम चाललेलं आहे. येवन ज्या महोदयांनी हे पत्र दिलेलं आहे किंवा ज्या महोदयांनी रिक्वेस्ट केलेले आहे त्या महोदयांच्या स्वतःच्या गावामध्ये त्यांनी पाहावं की टोटल गावामध्ये किती आर्टिफिशियल इन्सेमिनेशन होतात, म्हणजे किती वासरं जन्माला येतात, त्यातली किती वासरं खाजगी लोकांची आहेत आणि किती वासरं शासकीय आहेत. येवन दिवसभरामध्ये किती ट्रीटमेंट्स होतात, त्यातल्या किती ट्रीटमेंट्स खाजगी लोकांचे आहेत आणि किती लोक शासकीय सेवेकडे ट्रीटमेंट करून घेतात. यावरून तुम्हाला क्लिअर कळेल की इथं अंडर सुपरविजन अँड डायरेक्शन कधीही गरज नाही. दुसरी गोष्ट, नर्सेस कधीही स्वतंत्र ट्रीटमेंट करत नाहीत. LSS, dairy diploma, private practitioner हा स्वतंत्र प्रॅक्टिस करू शकतो आणि तशी त्याला कायद्यामध्ये तरतूद आहे. 1984 कायद्याचा महोदयांनी आधार घेतला, पण 1984च्या 30 ब मध्ये काय लिहिलंय हे महोदयांनी कधीही पाहिलेलं नाही. त्यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे की मायनर वेटरनरी सर्व्हिसेस हा डेअरी डिप्लोमा किंवा खाजगी प्रॅक्टिशनर करू शकतो. या कोर्सची ऍड या पद्धतीने कॉलेजमध्ये येत होती, पेपरमध्ये येत असताना की रे बाबा इथं डॉक्टर होण्याची पशुवैद्यकीयमध्ये संधी आहे, तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये डॉक्टर म्हणून संधी आहे, तुम्हाला खाजगी प्रॅक्टिस करता येते, अशा पद्धतीच्या जाहिराती निघायच्या आणि त्यानंतर मुलं इथं जायची. मग त्यावेळी हे जे शिक्षण दिलं जायचं याचं काय? सेकंड गोष्ट, महोदयांच्या मध्ये याच्यामध्ये असं मस्त आहे, औषधीशास्त्र, शल्यचिकित्साशास्त्र, पशु प्रजननशास्त्र, पशु रचनाशास्त्र याचा कोणताही अभ्यास नाही आहे. महोदयांनी एकदा 2007च्या अगोदरच्या मुलांच्या मार्कशीट चेक कराव्यात. या मार्कशीटमध्ये टोटली लिहिलेलं आहे की आम्हाला हे सगळे विषय होते, पशुशल्य चिकित्साशास्त्र होतं, अस्थिशास्त्र होतं, शरीररचनाशास्त्र होतं, क्रियाशास्त्र होतं, औषधीशास्त्र होतं, टोटल सब्जेक्ट, सगळे सब्जेक्ट शिकलेले आहोत. त्याचवेळी हा कोर्स पूर्ण होत होता. कॉलेजकडून गव्हर्नमेंटकडे 6 महिन्याची इंटर्नशिप भेटायची आणि त्या इंटर्नशिप नंतर गव्हर्नमेंटकडून काही मार्क यायचे आणि त्यानंतर आम्हाला बाहेर खाजगी प्रॅक्टिस करण्यासाठी परवानगी मिळायची. इथं महोदय म्हणतायत की नर्सेस कधी डॉक्टर होतात का? अहो महोदयांनी थोडा अभ्यास करावा. प्रत्येक तालुक्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 श्रेणी 2चे दवाखाने आहेत. श्रेणी 2च्या दवाखान्यामध्ये जी व्यक्ती डॉक्टर म्हणून काम करते ती पशुधन पर्यवेक्षक आहे, म्हणजे ती LSS आहे, ती डेअरी डिप्लोमा आहे सर. आणि त्यांच्या हातामध्ये पूर्ण तो दवाखाना आहे सर, ज्या दवाखान्याचा इन्चार्जच तो व्यक्ती आहे जो सगळी कामं त्या दवाखान्याची बघतो. आणि आजपर्यंत शासनाकडून मागच्या 10 वर्षामध्ये त्या व्यक्तीला अंडर सुपरव्हिजन अँड डिरेक्शन त्याच्या उच्च अधिकाऱ्यांनी दिलेले कुठेही नोंद झालेली नाही, हे महोदयांनी समजून घ्यावं सर. सेकंड गोष्ट, ज्या व्यक्तीला हे श्रेणी 2चा दवाखाना दिला जातो त्याच्या अनुभवाप्रमाणे त्याला श्रेणी 1 मध्ये त्याचा वर्ग केला जातो. शासनाकडून त्याला उच्च शिक्षण भेटतं, त्यानंतर तो LDO होतो. LDO नंतर आज माझे काही मोठे बांधव जे ऍडिशनल कमिशनर पर्यंत होऊन रिटायर्ड आहेत, म्हणजे ते डॉक्टर झालेले आहेत, ते मोठ्या पदवीपर्यंत गेलेले आहेत दादा. त्या काही पत्रांमधून महोदय साहेबांनी असं देखील म्हटलेलं आहे की नर्सिंगला रजिस्ट्रेशन आहे. आणि मग मला काय म्हणायचं आहे, आज महोदय साहेबांनी खरोखर एकदा ग्राउंड लेवलला यावं, एखाद्या गावामध्ये जनावरांची संख्या मोजावी, त्या जनावरांमध्ये जन्मलेल्या मागच्या वर्षभरातली वासरे मोजावी, ती वासरे कुणाची आहेत, तिथं जर शासकीय दवाखाना असेल तर शासकीय दवाखान्याकडून किती वासरे पडली आणि तिथं खाजगी माणसांकडून किती वासरे जन्माला आली याचा एकदा अभ्यास करावा. खरोखर ग्राउंड लेवलला ट्रीटमेंट करत असताना, जनावरांवर उपचार करत असताना कोण खाजगी लोक किती उपचार करतात आणि गव्हर्नमेंट डॉक्टर्स किती उपचार करतात याचा एकदा त्यांनी अभ्यास करावा. आणि त्यानंतर त्यांनी झुंडशाही हा शब्द आमच्यासाठी वापरावा, कारण ही जी झुंड आहे ही झुंड आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने काम करते, ज्या पद्धतीने जनावरांची सेवा देते, हे या अगोदर दाखवून दिलेले आज देखील आम्ही दाखवतोय. अगोदर महोदयाने हे माहित पाहिजे होतं की नर्सिंग कायदा वेगळा आहे आणि IVC act 1984 हा कायदा वेगळा आहे. आता माझी एक महोदयांना विनंती आहे की या साहेबांनी एकदा ज्या पद्धतीनं कुणीतरी वरिष्ठ अधिकाऱ्याचं ऐकून किंवा एकतर्फी अभ्यास करून ज्या पद्धतीने पत्र दिलंय हे न देता दोन्ही साईडचा अभ्यास करावा. तुम्ही एक साईड जो उच्चवर्गीय उच्च शिक्षित आहे त्याचा तुम्ही जसा अभ्यास केला तसा जो कमी शिक्षित आहे, जो 10वी नंतर 2 वर्षाचा कोर्स केलाय LSS म्हणून आणि म्हणजे ग्राउंड लेवलला जाऊन काम करतोय याचा देखील एकदा महोदयाने विचार करावा. खरोखर येऊन दोन्ही साईडचा विचार करून मग निर्णय घ्यावा. आमच्या रजिस्ट्रेशनची गोष्ट जिथे येते तिथं आम्ही काय मागण्या करतोय, आम्ही ऍज अ डॉक्टर म्हणून आम्ही काय ऑपरेशनची मागणी करत नाही आहोत. आम्ही ऍज अ डॉक्टर म्हणून क्रिटिकल किंवा आम्ही काही स्टेरॉइड्स वगैरे वापरायची मागणी करत नाही आहोत. आम्ही फक्त मागणी करत आहोत, आम्हाला पाहिजे आर्टिफिशियल इन्सिमिनेशन करायची आम्हाला परवानगी आणि त्यासोबत मायनर वेटनरी सर्व्हिसेस द्यायचं रजिस्ट्रेशन जे महाराष्ट्र शासनाकडनं नोंदणीकृत झालं पाहिजे. जसा मी डॉक्टर Appaso Patil, महाराष्ट्र शासन जे काही त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो समोर रजिस्ट्रेशन नंबर आला पाहिजे, एवढी माझी महोदयांना विनंती. त्यांनी विषय छेडलेलाच आहे, तर या विषयाला आता त्यांनी शेवट करावा ही माझी त्यांची मनापासून विनंती. धन्यवाद.